सज्ज. सुंदर आणि नामवंत आणि पारदर्शक मैदान आणि या मैदानातील दोन सुटण्यासाठी सज्ज. सुटला, दोन सुटला. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. चला तीन लावून घ्या.
गड क्रमांक 2 चा निकाल तास क्रमांक 3 वर नल्ली गाडी श्री न्यायदेवी प्रसन्न राजलक्ष्मी रोहित काकडे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या सनी ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला सरपंच किरबा शेठ मोडक वडकी, संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणेकरांचं कॉकटेल पाल आणि डावीला सिद्धिविनायक ग्रुप जगदीश बापू शिंदे देवाची उरुळी यांचा या ठिकाणी पिस्टन 22-11 पाहिला. सुंदर गाडी आणली पुण्याचं रणमशीन सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी गाडी सेमीला पात्र.